काल झालेल्या पावसामुळे ओढ्याला पूर आल्यामुळे आरेगाव डोणगाव येथील सहकार विद्या मंदिर जवळील नाल्याला पूर आल्यामुळे पुलाचे पुलाला मोठे भगदाड पडले आहे. तसेच येथील जे जमिनी आहेत त्या खरडूनसुद्धा निघालेल्या आहेत, त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी रात्रीच्या वेळेस मोठा अनर्थ होऊ शकतो, तरी शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हे भगदाड बुजावे अशी ग्रामस्थाची मागणी आहे. तसेच जवळा रोल रोडवरील मुरलीधर लांभाडे यांच्या शेताजवळील ट्रान्सफॉर्मचे मोठे नुकसान झाले आहे, तरी लवकरात लवकर ट्रान्सफर उचलण्यात यावे. रात्रीच्या वेळेस अनर्थ मोठा अनर्थ होऊ शकतो, लवकरात लवकर
पुढं पण आहे एक दोन पोल परत.
उचलण्यात यावे अशी ग्रामस्थाची मागणी होत आहे.